मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय अत्यंत महत्त्वाचा विषय आपणापुढे मी मांडणार आहे. आपणा सर्वांचे Marathi_Anand या चॅनलवर स्वागत आहे. तो शब्द म्हणजे Chhatrapati. हा शब्द ऐकताच आपल्या मनात कोणाचा प्रथम विचार येतो? अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज, एक असा राजा ज्याने आपल्या पराक्रमाने, कुशाग्र बुद्धीने आणि अपरंपार धैर्याने संपूर्ण HIndaviSwarajya उभारले. पण तुम्हाला माहिती आहे का, Chhatrapati ही केवळ एक पदवी नव्हे तर स्वातंत्र्याचे आणि न्यायाचे प्रतीक आहे. सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर झालेल्या भव्य राज्याभिषेक सोहळ्यात शिवाजी महाराजांनी ही पदवी स्वीकारली. पण ही पदवी नेमकी का महत्त्वाची होती, तिचा खरा अर्थ काय आहे आणि Chhatrapati या शब्दामागचा इतिहास, त्याचे आधुनिक महत्त्व काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण उलगडणार आहोत Chhatrapati पदवीचा गौरवशाली इतिहास, जो आपण यापूर्वी कुठेच आणि कधीच ऐकला नसेल आणि ऐकू पण शकणार नाही, कारण ही दुर्मिळ माहिती फक्त याच व्हिडिओत मिळेल. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओत पाहूया Chhatrapati या शब्दाचा अर्थ, ऐतिहासिक संदर्भ, पुरावे आणि छत्रपतींची संपूर्ण यादी. छत्रपती म्हणजे काय? छत्रपती हा शब्द दोन भागांमध्ये विभागला जातो, छत्र आणि पती. छत्र या शब्दाचा अर्थ काय? तर छत्र म्हणजे छाया किंवा संरक्षकत्व. राजाच्या संरक्षणार्थ उभारलेले राजचिन्ह छत्र, यालाही छत्र म्हणतात. पती, पती म्हणजे स्वामी, अधिपती किंवा राजा. याचा व्यापक अर्थ असा की जो राजा आपल्या प्रजेला छत्रछायेत ठेवतो, तिला संरक्षण देतो, तो म्हणजे Chhatrapati. आता पाहूया ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावे आपल्याला काय सांगतात. Chhatrapati ही पदवी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वीकारली. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड येथे जेव्हा शिवाजी महाराजांचे औपचारिक राज्याभिषेक झाले तेव्हा त्यांनी राजा किंवा महाराज ही पदवी न स्वीकारता Chhatrapati ही पदवी स्वीकारली होती. छत्रपती पदवीचे ऐतिहासिक महत्त्व काय आहे तर स्वराज्य आणि स्वतंत्र सत्ता. शिवाजी महाराजांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि कोणत्याही परकीय सत्ता किंवा दिल्लीच्या मुघल सम्राटाच्या अधिपत्याखाली न राहता स्वतंत्र राज्य घोषित केले. त्यामुळे राजा किंवा महाराज या परंपरागत पदव्या न वापरता त्यांनी स्वतंत्र छत्रपती ही पदवी स्वीकारली. हिंदू पदपादशाहीचा आदर्श. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला वाराणसीहून गागाभट्ट यासारखे प्रमुख धर्मतज्ञ आणले गेले. त्यांनी शिवाजी महाराजांना क्षत्रिय कुलावंतस म्हणून मान्यता दिली आणि छत्रपती ही पदवी प्रदान केली. छत्रपती ही फक्त मराठ्यांचीच पदवी, ती कशी? तर छत्रपती ही केवळ मराठा साम्राज्यातील सर्वोच्च शासकाची पदवी होती. ही पदवी केवळ शिवाजी महाराजांचे वंशजच धारण करू शकत. छत्रपती या शब्दाबद्दल तज्ज्ञांची मते आणि ऐतिहासिक विश्लेषण काय सांगते? तर डॉक्टर जदुनाथ सरकार काय म्हणतात? छत्रपती हे केवळ मराठा साम्राज्यातील स्वतंत्रतेची प्रतिमा आहे. ती मुघल बादशहासारखी केवळ एक सत्ताधीश पदवी नसून ती हिंदवी स्वराज्याची घोषणा करणारी पदवी आहे. तर जी एस सरदेसाई इतिहासकार काय म्हणतात? छत्रपती ही पदवी कोणत्याही परकीय अधिपत्याखाली न राहता पूर्णतः स्वतंत्र हिंदू साम्राज्याचे प्रतीक आहे. त्याचबरोबर गंगाधर बाळकृष्ण देवल काय म्हणतात? शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर छत्रपती हे केवळ मराठा साम्राज्यातील सम्राटाचे प्रतीक बनले. अशा प्रकारे या शब्दाचा अर्थ आपण पाहिला. आता आपण पाहूया छत्रपतींची यादी क्रमवार आणि कालावधीसह. सर्वात पहिले छत्रपती आहेत ChhatrapatiShivajiMaharaj यांची कारकीर्द आहे सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे ऐंशी यांच्या काळातील राजधानी आहे रायगड. त्यानंतर ChhatrapatiSambhajiMaharaj यांचा कार कालावधी जो आहे तो आहे सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद, राजधानी आहे रायगड. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराज यांची कारकीर्द आहे सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे या दरम्यान, राजधानी होती जिंजी सातारा. या नंतरचे छत्रपती आहेत छत्रपती शिवाजी राजे द्वितीय यांचा कालावधी सतराशे ते सतराशे चौदा आणि राजधानी सतारा. नंतरचे Chhatrapati आहेत छत्रपती शाहू महाराज प्रथम यांचा कालावधी आहे सतराशे चौदा ते सतराशे एकोणपन्नास, राजधानी आहे सातारा. नंतरचे Chhatrapati आहेत छत्रपती रामराजे द्वितीय यांचा कालावधी आहे सतराशे एकोणपन्नास ते सतराशे सत्याहत्तर, राजधानी होती सातारा. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज द्वितीय यांचा कालावधी आहे सतराशे सत्याहत्तर ते अठराशे आठ, यांची राजधानी होती सातारा. त्यानंतरचे Chhatrapati आहेत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचा कालावधी आहे अठराशे आठ ते अठराशे एकोणचाळीस, यातील राजधानी होती सातारा. नंतरचे Chhatrapati झाले छत्रपती शाहू महाराज तिसरे यांचा कालावधी अठराशे एकोणचाळीस ते अठराशे अठ्ठेचाळीस दिला आहे. राजधानी होती सातारा. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज चौथे कोल्हापूर शाखा यांचा कालावधी आहे अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणावीसशे बावीस, राजधानी होती कोल्हापूर. त्यानंतर Chhatrapati झाले छत्रपती राजाराम महाराज द्वितीय कोल्हापूर यांचा कालावधी होता एकोणावीसशे बावीस ते एकोणावीसशे चाळीस, राजधानी होती कोल्हापूर. नंतरचे शेवटचे येथे दाखवलेले जे Chhatrapati आहेत ते छत्रपती शाहू महाराज पंच पाचवे कोल्हापूर यांचा कालावधी आहे एकोणावीसशे सत्तेचाळीस ते एकोणावीसशे त्र्याऐंशी, राजधानी होती कोल्हापूर. मित्रांनो, या नावात आणि कालावधीत किंवा कोणताही बदल असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता, कारण यात काही चूक असल्यास त्यामध्ये आपण सुधारणा करू शकतो. जी उपलब्ध माहिती होती त्या आधारे ही माहिती सांगण्यात आलेली आहे. आता पाहूया छत्रपती पदवीचे महत्त्व आजच्या काळात कसे आहे. तर आजही छत्रपती ही पदवी मराठा साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देते. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रेरणास्त्रोत असून त्यांची विचारधारा आजही राजकारण, प्रशासन, सैन्यशास्त्र आणि नेतृत्वासाठी आदर्श मानली जाते. छत्रपती पदवीचा वारसा हा कसा आहे तर कोल्हापूरच्या राजघराण्यातील वंशज आजही छत्रपती पदवी धारण करतात. शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ महाराष्ट्रात दरवर्षी ShivJayanti मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. शिवाजी महाराजांचे प्रशासन, किल्ले बांधणी, सैन्य संघटन, जलदुर्ग आणि नौदल यांची नोंद जगभर घेतली जाते. Chhatrapati ही फक्त एक पदवी नसून ती स्वराज्य, शौर्य, न्याय आणि लोकहित यांचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा वारसा सुरू केला आणि पुढील छत्रपतींनी त्याला पुढे नेले. मराठा साम्राज्याचा सुवर्णकाळ आणि छत्रपतींचा इतिहास आजही प्रेरणादायी आहे. Chhatrapati ही केवळ एक पदवी नाही, तर ती एक जबाबदारी, एक आदर्श आणि एक प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पदवीच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्याचा आत्मसन्मान प्रस्थापित केला आणि संपूर्ण देशासाठी एक नवीन दिशा दिली. आजही Chhatrapati पदवीचा गौरव मराठा साम्राज्याच्या ऐतिहासिक वारशात आणि मराठी माणसाच्या मनामनात जिवंत आहे. महाराजांनी घालून दिलेले नेतृत्व, शौर्य आणि न्यायाचे तत्त्वज्ञान आजच्या युगातही तितकेच महत्त्वाचे आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलेच आहे की राज्य ते करावे ज्यामध्ये प्रजा सुखाने नांदेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमचे मत आम्हाला नक्की कळवा. अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.